Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिनांक 28/1/2024 म्हणजेच काल रोजी अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक शिक्षण आयुक्तालय कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. काय आहे नेमकी बातमी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक पदभरतीविषयक असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय दिनांक 28/1/2024 रोजीचं हे पत्र आहे. प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेलं आहे. पाहूया विषय काय आहे. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक पदभरतीबाबत आहे आणि संदर्भ आहे शासन पत्र क्रमांक संकीर्ण 2023 प्रक्र 509 TNT 1 दिनांक 25/1/2024. राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी संदर्भाधीन पत्रान्वये शासनाने शासन निर्णय दिनांक 19/6/2013 मधील तरतुदी विचारात घेऊन माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे मागणीप्रमाणे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक उपलब्ध करून देण्याबाबत कळवले आहे. यानुसार पवित्र पोर्टलवर सेमी इंग्रजी शाळांकरिता नोंदविण्यात येणाऱ्या मागणीस अनुसरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022मध्ये प्राप्त झालेल्या गुणानुसार इंग्रजी माध्यमातून व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यामधून शिफारस करण्यात येणार आहे. तथापि अशा शिक्षण सेवकांच्या नियुक्तीनंतर शिक्षण सेवक कालावधीमध्ये त्यांची कौशल्य चाचणी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या इंग्रजी भाषेशी संबंधित संस्थेकडून घेण्यात येणार आहे. सदर कौशल्य चाचणीतील गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षण सेवकाचे कौशल्य ज्ञान असमाधानकारक असल्याचे आढळल्यास त्याची सेवा समाप्त करण्यात येईल अशी अट नियुक्ती आदेशामध्ये स्पष्ट नमूद करावे असं सांगितलेलं आहे. पहा, नियुक्ती आदेशामध्ये अशा इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांसाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाचं अपडेट आहे. पहा, जे इंग्रजी माध्यमाचे उमेदवार आहेत यांना शिक्षण सेवक कालावधी म्हणजे तुमच्या नियुक्तीपासून 3 वर्षाच्या आतमध्ये प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर या संबंधित संस्थेकडून तुमचे कौशल्य ज्ञान चाचणी घेण्यात येणार आहे आणि कौशल्य चाचणीतील गुणवत्तेनुसार संबंधित शिक्षकाची नियुक्ती करण्यात येणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थातील इंग्रजी माध्यमांचे प्रचलित शासन धोरणानुसार बळकटीकरण करण्याच्या दृष्टीने निर्मित करण्यात आलेल्या शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2023 प्रक 509 TNT 1 दिनांक 13/10/2023 मधील निर्देशास अनुसरून प्रत्यक्ष कार्यवाही करण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्यात येत आहे. समितीकडून शिफारशी प्राप्त झाल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. यास्तव सध्या पवित्र प्रणालीमध्ये नोंद केलेल्या मागणीमध्ये शासन निर्णय दिनांक 19/6/2013नुसार सेमी इंग्रजीसाठी व शासन निर्णय दिनांक 13/10/2023मधील तरतुदीनुसार साधन व्यक्तीसाठी अशा दोन्ही प्रकारच्या शिक्षकाची मागणी नोंद केली असल्यास साधन व्यक्तीसाठी केलेली मागणी कमी करून केवळ इंग्रजीसाठी शिक्षक पदांची मागणी नोंद करावी. म्हणजे सेमी इंग्रजीसाठी शिक्षक पदाची नोंद करावी. साधन व्यक्तीसाठी जी नोंद केलेली असेल किंवा मागणी केलेली असेल पदभरती करता तर ती वगळण्यात यावी असं सांगितलेलं आहे. सध्या केंद्र शाळांसाठी मागणी केलेल्या साधन व्यक्तींच्या जागा तूर्त राखून ठेवण्यात याव्या. केंद्र शाळांसाठी जे साधन व्यक्ती म्हणून इंग्रजी माध्यमाची उमेदवारांची मागणी केलेली आहे त्या राखून ठेवण्यात याव्या असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. शासनपत्रातील निर्देशानुसार दिनांक 30/1/2024 अखेरपर्यंत पवित्र पोर्टलवरील जाहिरातविषयक कार्यवाही पूर्ण करावी असं हे महत्त्वपूर्ण परिपत्रक या ठिकाणी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीनं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यावरून आपल्या लक्षात येतं की साधन व्यक्ती, ज्या साधन व्यक्तीची नियुक्ती होणार होती प्रत्येक केंद्र शाळेमध्ये, ही मागणी आता रद्द करावी लागणार आहे. त्यामुळे आणि ही पदं जी आहेत ही राखीव ठेवावी म्हटलेली आहे. त्यामुळे जाहिरातीमध्ये थोडाफार बदल होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. त्याचबरोबर जे उमेदवार या ठिकाणी इंग्रजी माध्यमांकरिता सेमी इंग्रजीच्या शाळेमध्ये नियुक्तीसाठी उमेदवार पात्र होतील त्या उमेदवारांना 3 वर्षाच्या शिक्षण सेवक कालावधीमध्ये पुन्हा एकदा कौशल्य चाचणी सामोरं जावं लागणार आहे. या संपूर्ण अपडेटबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.